मी डॉक्टर संजय श्रीराम कुटे सत्तावीस जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा चार वेळेस आमदार आहे आणि यावेळेस पाचव्या वेळेस केंद्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेब आदरणीय मोदीजी आदरणीय अमितजी व आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळे साहेबांनी पाचव्या वेळेस मला निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं मनस्वी आभार मानतो मी राजकारणामध्ये तसं बघितलं तर लहानपणापासूनच माझा समाजकारणाचा पिंड होता समाजकारणामध्ये अतिशय आवड होती आणि राजकारणामध्ये येण्याची संधी ही मला आदरणीय भाऊसाहेबांनी दिली परंतु खरं जर बघितलं तर माझ्या वडिलांची अतिशय जास्त इच्छा होती की माझ्या मुलांनी आमदार व्हावं आणि मी पाचवीत असताना वडिलांनी त्यांच्या डायरीमध्ये आजही डायरी उपलब्ध आहे की माझ्या दोन नंबरच्या म्हणजे माझं नाव लिहून ठेवून की याला मी आमदार बनवेल आणि त्यामागचं त्यांनी कारण सुद्धा त्यामध्ये लिहिलेलं आहे की ज्या पद्धतीनं गोरगरीब जनतेची सेवा करत असताना दलाली किंवा ह्या बाकीच्या गोष्टी घडत होत्या त्याची त्यांना पत्रकार म्हणून शिक्षक म्हणून चीड असायची आणि म्हणून त्यांनी त्यावेळेस ठरवलं की माझा एक मुलगा मी आमदार बनवणार आणि जनसेवा काय असते ती मी दाखवून देणार आणि निश्चितपणे तीच प्रेरणा घेऊन पुढे भविष्यामध्ये त्यांच्या आदर्शावर थ, मी माझं राजकारण चालू केलं समाजकारण चालू केलं आणि राजकारणामध्ये एक आदर्श नसतो तर राजकारण जे चांगले कामं करतात त्या सगळ्यांना मी आदर्श मानतो आणि त्यांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करतो आजपर्यंत पहिले टर्म दोन हजार चार मध्ये मी जेव्हा लढवली त्यापूर्वी मी तालुका अध्यक्ष होतो संघटनेमध्ये दोन वेळेस जिल्हाध्यक्ष होतो प्रदेश सरचिटणीस होतो प्रदेश उपाध्यक्ष राहिलेला आहे कोर हो टीममध्ये राहिलेला आहे त्यामुळे संघटनेमध्ये अतिशय चांगला प्रवास आणि विविध पद भूषवत असताना संघटनेमध्ये भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण हे जनसामान्यामध्ये रुजवण्याचं काम मी केलं त्याचप्रमाणे चार पासून आमदार असल्यामुळे हा जो प्रवास आहे हा अतिशय समाधानकारक आणि माझ्यासाठी आनंददायी आहे की चार टमच्या पूर्वी ज्या पद्धतीनं अविकसित आणि भकास असा मतदारसंघ होता तो मी या चार टम मध्ये या वीस वर्षाच्या काळामध्ये सर्व गोष्टी मध्ये हळूहळू हळूहळू या चार मध्ये आता विकसित मतदारसंघ होण्याच्या दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चर असेल पाण्याचे पाणी असेल सिंचनाच्या सुविधा असतील अशा विविध विषय घेऊन आज हा मतदारसंघ एक अशा स्टेपवर आलेला आहे की यापुढे हा मतदारसंघ पुढच्या पाच वर्षामध्ये विकसित बनवण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्या पद्धतीनं भविष्यातल्या ज्या माझ्या कल्पना आहेत म्हटल्यापेक्षा जे माझे स्वप्न आहे ते हेच आहे की आज मतदारसंघ नॅशनल हायवे सर्व सर्व गोष्टीतून रेल्वे आणि बाकी सगळ्या गोष्टीतून इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आणि बाकी याच्यामध्ये आज परिपूर्ण होत पूर्णत्वाकडे जाताना दिसतोय आणि हा मतदारसंघ सातपुडा पर्वताच्या कुशीमध्ये असल्यामुळे एका बाजूने ब्लॉक झालेला मतदारसंघ त्यामुळे या मतदारसंघ औद्योगिक विकास हा नाहीच्या बरोबर होता आणि आताही थोडेफार जर छोटे मोठे बघितले संत्रा प्रक्रिया उद्योग आपला चालू होतोय अदरवाईज या मतदारसंघामध्ये कोणती खनिज संपत्ती किंवा असं नसल्यामुळे इथं कोणती मोठी इंडस्ट्री होणार मला माहिती होतं म्हणून इंडस्ट्री जर आणायची असतील तर रॉ मटेरियल आणि त्याला लागणारं पाणी हे आवश्यक असतं म्हणून सिंचनाच्या माध्यमातून पाण्याच्या इंडस्ट्री लागणार पाण्यापर्यंत आपण पूर्णत्वास गेलेला आहे आणि आहे आणि त्यामुळे आता त्या सिंचनाच्या द्वारे विविध प्रकारचे पिकं घेऊन ऊसाचे मका वगैरे विविध पिकाचे प्रयोग करून त्यावर आधारित प्रक्रिया उद्योग या मतदारसंघामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये इस्टेब्लिश करण्याचं माझं स्वप्न आहे आणि निश्चितपणे पुढच्या पाच वर्षात बेरोजगारांना संधी देण्यासाठी विविध प्रकारचे उद्योग आणि पर्यटनाच्या माध्यमातून विविध प्रकारचं पर्यटन आज जे आमचं चालू झालेलं आहे ते पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढून आध्यात्मिक पर्यटन वन पर्यटन आणि औद्योगिक विकास हे पुढच्या पाच वर्षाचं माझं विजन आहे अतिशय लाडकी बहीण ही योजना जी मध्य प्रदेश बाकीच्या भाजप शासित प्रदेशांमध्ये आहेत त्याचप्रमाणे महाराष्ट्रात ही योजना लागू केल्यापासून महिलांमध्ये आमच्या बहिणींमध्ये अतिशय नव चैतन्य आहे आम्ही बचत गटांचे पंधरा ते तीस हजार केले एसटी मध्ये अर्धी सवलत केली त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आणि खरी जर आपण यामागची भूमिका चिंतन जर बघितलं ला। तर लाडकी बहीण योजना फक्त लाडकी बहिणींना सक्षम करण्यासाठीच नव्हे तर लाडक्या भावांना सुद्धा ही योजना सक्षम करते आहे कारण दरवर्षी चाळीस पंचाळीस हजार कोटी जेव्हा आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जातील त्या ते जे पैसे आहेत ह्या सर्वसामान्य आमच्या महिला आहेत ह्या काही मॉलमध्ये किंवा ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या नाही आहेत त्यामुळे छोटे छोटे दुकानदार प्रत्येक गावामध्ये जे आहेत आणि शहरामध्ये आहेत त्यांच्याकडेच हा पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा खरेदी जाणार आहे त्यामुळे हे छोटे दुकानदार जे आमचे भाऊ आहेत ते सुद्धा याच्यामधून सक्षम होतील अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेचा दुहेरी फायदा हा अर्थकारण मजबूत होण्यासाठी महाराष्ट्राला होणार आहे आणि याच माध्यमातून लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या या रकमेमधून छोटे छोटे आपले उद्योग सुद्धा आपल्या चालू करत आहेत आणि ते अतिशय महत्वपूर्ण असं उद्योगाच्या छोटे छोटे आपले करून त्यांना प्रेरणा मिळते आणि एक दुसरीचं बघून आपण याचा उपयोग कसा करावा हो, विनियोग कसा करावा हो। या त्या प्रयत्न करतायत आणि त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी चालू राहील आणि माझ्या लाडक्या बहिणी निश्चितपणे सक्षम होतील असा मला विश्वास आहे मी तेच सांगितलं की वीस वर्षामध्ये ज्या पद्धतीनं मतदार मद्दा, मतदारसंघामध्ये एका स्टेपवर आलेला आहे या मतदारसंघामध्ये कोणतंही रॉ मटेरियल की ज्याच्यावर फॅक्टरी किंवा इंडस्ट्री उभारण्यात येईल असं कोणतंही खनिज संपत्ती किंवा कोणती संपत्ती नाही आहे त्यामुळे मी हाच विचार करतो की या मतदारसंघामध्ये विचार करत होतो की या मतदारसंघात औद्योगिक क्रांती जर करायची आपल्याला काय करावं लागेल आणि म्हणून सिंचनाच्या सुविधाच्या माध्यमातून आपण जर पुढे गेलो आणि त्यावर वेगवेगळ्याचे पिकं या मतदारसंघामध्ये घेण्यात आले सिंचनाच्या माध्यमातून सोय झाली तर निश्चितपणे त्यावर प्रक्रिया करणारे उद्योग या मतदारसंघात येते म्हणून आतापर्यंत आपण एमआयडीसीचा विषय घेतला नव्हता परंतु आज आपण चारशे एकरची एक लाखची जमीन एम आय डी साठी आरक्षित करतोय आणि निश्चितपणे यावर साखर कारखाना चालली इथेनॉलचा आपली मंजुरात झालेली आहे संत्र्याचा प्रक्रिया आपला टेंडर झालेला आहे आणि सोयाबीनवर प्रक्रिया अशा पद्धतीनं हे जे उद्योग आणून या मतदारसंघामध्ये बेरोजगार तरुण म्हटल्यापेक्षा रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे हे पुढच्या पाच वर्षातलं माझं स्वप्न आहे कारण मी वीस वर्षाच्या कालावधीमध्ये एका एका गोष्टीकडे परिपूर्ण करण्याकडे वाटचाल करतोय तीन ते चार वर्ष माझे शुद्ध पिण्याचं पाणी सरफेस ड्रिंकिंग वॉटर भूपृष्ठावरचं पाणी हे धरणावरच आपल्या लोकांना मिळावं यासाठी तीन चार वर्ष मेहनत केली आज मतदारसंघ हा येणाऱ्या एक वर्षामध्ये हा मतदारसंघ महाराष्ट्रातील ग्रामीण मतदारसंघामध्ये एक नंबरचा शुद्ध पाणी मिळणारा हा मतदारसंघ होणार आहे दुसऱ्या याच्यामध्ये आपण सिंचनाकडे जात असताना जेव्हा प्रकल्प वाटायचा की हा पिढ्यान पिढ्या होणार नाही परंतु आदरणीय देवेंद्रजी जेव्हा दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री तेव्हापासून या प्रकल्पाला चालना मिळाली आणि मग वाटायला लागले हा प्रकरण पूर्ण होऊ शकतो आणि मग तेव्हापासून चौदा ते आजच्या चोवीस पर्यंत या दहा वर्षामध्ये भरपूर भरघोस प्रमाणात निधी भेडून पुनर्वसनाचे काम असले गावठाण्याचे काम असले आणि धरणाचे काम अंतिम स्तरावर हो आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वितरण व्यवस्था प्रणाली जी आहे त्याचंही टेंडर होऊन त्याचंही काम चालू झालेलं आहे चोंडी प्रकल्प हा पूर्ण झालेला आहे आर कचेना आलेवाडी हा पूर्णत्वाकडे जातो आहे त्याचप्रमाणे इस्लामपूर वडोदा सिंचन योजना सुद्धा आता पूर्णत्वाकडे जाते आहे म्हणून येणारा पाच वर्षामध्ये हे प्रकल्प पूर्णत्वाकडे नेऊन हा मतदारसंघ महाराष्ट्रातला एक नंबरचा इरिगेशन इरिगेटेड मतदारसंघ करणे हे माझं दुसरं काम आहे हो आम्ही संतुष्ट आहे जसं सुरुवातीला जे रस्ते वगैरे नव्हते मुलांना किंवा विद्यार्थ्यांना जो एज्युकेशन मध्ये म्हणजे कॉलेज किंवा स्कूलला जायला जो वेळ लागत होता आता या पाच वर्षांमध्ये खूप रोड आणि रस्ते वाहतूक जी आहे खूप याच्यामध्ये आलेली आहे आणि विद्यार्थ्यांना एज्युकेशन मध्ये तसंच कर्मचाऱ्यांना तसेच जे व्यावसायिक लोक आहेत त्यांना खूप सुख सुविधा या आमच्या मतदारसंघामुळे प्राप्त झालेल्या आहेत आमच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत भाऊंकडून जसे भाऊनी आता एक आम्ही ऐकलेलं आहे की आयुर्वेदिक रुग्णालय आमच्या तालुक्यामध्ये येणार आहे तसंच आम्हाला वाटते की जसं आयुर्वेदिक रुग्णालय आलेलं आहे तसेच इंजिनिअरिंग कॉलेज आणि आणखी शैक्षणिक सुविधा आम्हाला भाऊनी पुरवाव्यात या खूप साऱ्या अपेक्षा आम्हाला भाऊंकडून आहेत नवीन अपेक्षा तर तसे की भाऊने आणखीन जे ते जळगावचा व पूर्ण आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा मतदारसंघाचा जिल्ह्याचा विकास करावा तसेच आणखीन मुलांसाठी व जे शिक्षण घेणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी नवीन नवीन योजना आणाव्या स्कॉलरशिप आणाव्या व नवीन नवीन, नवीन कॉलेजेस आणावे तिथून नाही तर जे लोक या जे म्हणजे आपण म्हणू शकतो की एम्प्लॉय वगैरे एम्प्लॉयमेंट साठी काही नवीन रोजगार वगैरे जे आहेत ते भाऊच्या माध्यमातून आणखी भाऊने नवीन आणले आणला पाहिजे युवकांसाठी E